शेतकरी बांधवांना नमस्कार, मी वैशाली. बंगालच्या उपसागरात तयार झालेल्या एका मोठ्या हवामान प्रणालीमुळे म्हणजेच कमी दाबाच्या क्षेत्रामुळे, डिप्रेशनमुळे महाराष्ट्राच्या हवामानात मोठी उलथापालथ झाली आहे. आज पंचवीस जुलै सायंकाळचे सव्वा सहा वाजले आहेत. येणारे चोवीस तास राज्यासाठी, विशेषतः विदर्भ आणि मराठवाड्यासाठी अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहेत. ही प्रणाली नेमकी काय आहे, त्यामुळे पाऊस कुठे आणि का पडत आहे, आज रात्री कुठे पाऊस धुमाकूळ घालणार आणि उद्या कोणत्या जिल्ह्यांना सतर्क राहायचे आहे, या सगळ्याची सविस्तर आणि सोप्या भाषेतील माहिती घेऊन मी आले आहे. चला पाहूया आजचा सविस्तर हवामान अंदाज. सर्वात आधी गेल्या चोवीस तासांत महाराष्ट्रात पावसाने कुठे काय चित्र निर्माण केले ते पाहूया. पूर्व विदर्भातील चंद्रपूर, गडचिरोली आणि गोंदियात काही ठिकाणी मुसळधार पाऊस झाला. नागपूर, वर्धा आणि भंडारा जिल्ह्याच्या उर्वरित भागांत मध्यम ते जोरदार सरी बरसल्या. मराठवाड्यात विशेषतः जालना, छत्रपती संभाजीनगरचा उत्तर भाग, परभणी आणि हिंगोलीच्या आसपासच्या भागांनाही पावसाने चांगलेच झोडपले. कोकण किनारपट्टीवर पावसाचा जोर सर्वाधिक होता. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग तसेच कोल्हापूर, सातारा आणि पुण्याच्या घाटमाथ्यावर मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची नोंद झाली. मुंबई, ठाणे, पालघरमध्ये मध्यम ते जोरदार, तर नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या पश्चिम भागात हलक्या ते मध्यम सरी पाहायला मिळाल्या. आता वळूयात सर्वात महत्त्वाच्या भागाकडे. हा पाऊस अचानक का आणि कसा वाढला हे समजून घेऊ. बंगालच्या उपसागरात एक डिप्रेशन म्हणजेच तीव्र कमी दाबाचे क्षेत्र तयार झाले आहे. या मोठ्या प्रणालीला जोडून एक कमी दाबाचा पट्टा एखाद्या रेषेप्रमाणे थेट आपल्या उत्तर मराठवाड्यापर्यंत सक्रिय झाला आहे. यामुळे काय होत आहे तर उत्तरेकडून येणारे कोरडे वारे आणि अरबी समुद्रावरून येणारे भरपूर बाष्प असलेले म्हणजेच पाण्याची वाफ असलेले पश्चिमेचे वारे हे मराठवाड्याच्या आणि विदर्भाच्या भागावर एकत्र येत आहेत. या दोन वेगवेगळ्या प्रकारच्या वाऱ्यांच्या संगमामुळे आज सकाळपासूनच मराठवाडा विभागात पावसासाठी अत्यंत पोषक वातावरण तयार झाले आणि पावसाचा जोर प्रचंड वाढला. सध्या जळगाव, धुळे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगरचा उत्तर भाग, बीड, लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली, जालना आणि बुलढाण्याच्या दक्षिण भागांमध्ये पावसाचे दाट ढग सक्रिय आहेत. छत्रपती संभाजीनगर शहर, उदगीर, बीड अशा अनेक ठिकाणी अधूनमधून मध्यम तर काही वेळासाठी जोरदार पाऊस पडला आहे. आज रात्रीचा सविस्तर अंदाज असा आहे. मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रात आज रात्री पावसाचा जोर कायम राहील. छत्रपती संभाजीनगर, पैठण, गंगापूर, फुलंब्री, वैजापूर तसेच मालेगाव, नांदगाव, सटाणा, देवळा, चाळीसगाव, शिरपूर आणि सिंदखेडा या भागांत मध्यम ते जोरदार पाऊस होईल. बीड जिल्ह्यातील माजलगाव, गेवराई, वडवणी, परळी आणि अंबाजोगाईत चांगल्या पावसाची शक्यता आहे. लातूर आणि नांदेडच्याही बहुतांश भागात पाऊस हजेरी लावेल.
विदर्भात सध्या पाऊस नसला तरी आज रात्री उशिरा ते पहाटेच्या दरम्यान नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, गडचिरोली आणि चंद्रपूरकडे पाऊस वाढेल. कोकण किनारपट्टीवर मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग तसेच कोल्हापूर, सातारा आणि पुण्याच्या घाटमाथ्यावर मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची नोंद झाली. सोलापूर आणि धाराशिवकडे मात्र फक्त ढगाळ हवामान आणि तुरळक सरींचीच शक्यता आहे. मोठा पाऊस नसेल. शेतकरी बांधवांनो, उद्याचा दिवस विदर्भासाठी अत्यंत महत्त्वाचा आणि सतर्कतेचा ठरणार आहे. अमरावती, वर्धा आणि नागपूर या जिल्ह्यात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होण्याची शक्यता अनेक हवामान मॉडेल्स दाखवत आहेत. त्यासोबतच जळगाव, बुलढाणा, अकोला, वाशिम, हिंगोली, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा आणि गोंदिया या जिल्ह्यांमध्येही बहुतांश भागात मुसळधार पाऊस पाहायला मिळेल. नंदुरबार, धुळे, नाशिक पूर्व, छत्रपती संभाजीनगर, बीड आणि लातूर या पट्ट्यात मध्यम ते जोरदार तर एखाद दुसऱ्या ठिकाणी मुसळधार पाऊस होऊ शकतो. कोकण किनारपट्टी आणि घाटमाथ्यावर मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस कायम राहील. पुणे, सातारा, सांगली, अहमदनगरचा दक्षिण भाग, सोलापूर आणि धाराशिव या भागात मात्र पावसाचा जोर तुलनेने कमी असेल. आता पाहूया हवामान विभागाचा अधिकृत इशारा सोप्या भाषेत. रेड अलर्ट म्हणजेच अतिवृष्टीचा इशारा गोंदिया आणि चंद्रपूर जिल्ह्यांसाठी आहे. याचा अर्थ या जिल्ह्यात दोनशे मिलीमीटरहून अधिक पाऊस कोसळू शकतो, जो पूरस्थिती निर्माण करू शकतो. सर्वांनी अत्यंत सावध राहावे. ऑरेंज अलर्ट म्हणजेच अतिमुसळधार पावसाचा इशारा गडचिरोली, भंडारा, नागपूर, वर्धा, अमरावती, परभणी, हिंगोली, जालना, जळगाव तसेच नाशिक घाट, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि सातारा घाट या भागांसाठी आहे. इथे एकशे पंधरा मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस होऊ शकतो. येलो अलर्ट म्हणजेच मुसळधार पावसाचा इशारा अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, नंदुरबार, धुळे, नाशिक पूर्व, छत्रपती संभाजीनगर, बीड, अहमदनगर आणि पुणे पूर्व या भागांसाठी आहे. लातूर, धाराशिव, सोलापूर आणि सांगली, कोल्हापूरच्या पश्चिम भागासाठी कोणताही मोठा इशारा नाही. इथे हलका ते मध्यम पाऊस अपेक्षित आहे. एकंदरीत उद्याचा दिवस राज्यातल्या बहुतांश भागांसाठी मुसळधार पावसाचा असणार आहे. त्यामुळे सर्वांनी आवश्यक ती काळजी घ्यावी. हवामानातील प्रत्येक लहान मोठा बदल आणि त्याचे तुमच्या भागावर होणारे परिणाम आम्ही तुमच्यापर्यंत अत्यंत जलद गतीने पोहोचवत राहू. आणि अशाच महत्त्वाच्या बातम्या आणि अपडेट्स तुमच्या मोबाईलवरती मिळवण्याकरिता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सॲपवरती क्लिक करून आत्ताच आमच्या ग्रुपवरती सामील व्हा. मी वैशाली आणि आमचे संपूर्ण टीम तुमच्यासाठी अशाच बातम्या घेऊन येत राहू. धन्यवाद.